आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. भटकंती या सदरमध्ये आज एका ठिकाणची माहिती आपणापर्यंत पोहोचवत आहोत. दारव्हा तालुक्यातील हुडी चा मारुती जे आहे, मानकोपरा या गावापासून अगदी जवळ असलेलं ठिकाण आहे. अगदी हायवे टच आहे. दारव्हा कारंजा मार्गावर ज्यावेळेस आपण धामणगावला किंवा मानकी आंब्याला येतो तर हे ठिकाण आपल्याला रस्त्याच्या अगदी बाजूला आहे. अगदी रस्त्याच्या बाजूला आपण आल्यानंतर हे अधिष्ठान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. हे ठिकाण आपण पाहू शकता, हा दारव्हा आणि कारंजा हायवे आहे. रस्त्याच्या कडेलाच अगदी आहे हुडी चा मारुती, जागृत हुडी चा मारुती म्हणून या ठिकाणी आपल्याला हे कमान गेट पाहायला मिळेल. असलेले हे श्रीरामचंद्राचं अधिष्ठान देखील आहे परिसरामध्ये. अत्यंत मनोरम आणि रमणीय असा हा परिसर आहे. चारही बाजूला नैसर्गिक देखावे आपण पाहू शकता. हे या ठिकाणी असलेलं प्रभू श्री हनुमंताचं अधिष्ठान. दारव्याकडून आपण आल्यानंतर सतरा किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. अत्यंत मनोरम निसर्गरम्य असा परिसर आहे, सुंदर असा परिसर आहे. आणि विशेष बाब म्हणजे या आपल्याला यायचं असेल तर अगदी रस्त्याच्या बाजूलाच आहे, आपण वाहने घेऊन येऊ शकता. पिकनिकसाठी एक चांगलं ठिकाण आहे, आध्यात्मिक भेटीसाठी एक खूप चांगलं ठिकाण आहे. मारी मारुती रायाचं ज्यांना पूजा अर्चना करायची आहे की जे मानतात खूप हनुमंताला, तर त्या लोकांसाठी देखील ही एक पर्वणीच असं हे ठिकाण आहे. अत्यंत मनोरम ठिकाण आहे, ऐसपैस ठिकाण आहे. या ठिकाणी यायचं असेल तर चांगली व्यवस्था देखील आहे बसण्याची वगैरे, आणि काही रोट वगैरेचे कार्यक्रम या ठिकाणी होतात असं या ठिकाणी आलेल्या भाविकांनी सांगितलेलं आहे. आणि सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत या ठिकाणी भाविकांची गर्दी तर असतेच, येणार जाणार लोकांची. विशेष पर्व जो असते रामनवमीचा म्हणा किंवा मग हनुमान जयंतीचा आणि इतर प्रसंगी देखील म्हणजे शनि शनिवारला किंवा मंगळवारला या ठिका या दिवशी देखील या ठिकाणी भाविकांची खूप रेलचेल या ठिकाणी असते. एक वेळा अवश्य भेट द्यायला काही सर. नमस्कार.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.